आम्ही आपणास भारतीय जनता पार्टी भुसावळ तालुक्यातर्फे आज आपणास निवेदन देतो की काल एक समाजकंटक माथेफिरू याने फेसबुक लाईव्ह केलं आणि फेसबुक लाईव्ह करीत असताना या व्यक्तीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द वापरले. त्याचप्रमाणे त्यांनी या राज्याचे मंत्री संजय भाऊ सावकारे तसेच त्यांच्या धर्मपत्नी सौ रजनीताई सावकारे यांच्याबद्दल सुद्धा अपशब्द वापरले. त्याचप्रमाणे लेवा समाज असेल, थोरगव्हाणकर समाज असेल किंवा सावदेकर समाज असेल याच्याविषयी व त्यांच्या महिलांविषयी त्याने खूप घाण शब्द वापरले, अपशब्द वापरले. तरी अशा या समाजकंटकाचा माथेफिरूचा आपण योग्य ती कारवाई, त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, जेणेकरून पुढील काळामध्ये कोणाची हिंमत अशा प्रकारे कोण्या महापुरुषांवरती बोलण्याची हिंमत होणार नाही. अशा माथेफिरू असो का पागल असो, कोणी पण असो, पण त्याच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे. कडक कडक बंदोबस्त त्याच्यावर झाला पाहिजे, अशी आम्ही तालुक्यातर्फे आपणास विनंती करतो.
नेते भारतीय जनता पार्टी वरणगाव शहर आणि वरणगाव तालुका ग्रामीण याच्या वतीने आज इथे माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक आदरणीय अमित कुमार बागुल साहेब यांना इथे निवेदन दिलेलं आहे की एक भूषण पाटील नामक मुलाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आवारच्या भाषेमध्ये त्याने सोशल मीडियावर कॉमेंट्स केल्या. त्यानंतर लेवा पाटील समाजावर कॉमेंट्स केली, त्यानंतर थोरगोनकर समाजावर कॉमेंट्स केली, त्यानंतर बौद्ध समाजावर कॉमेंट्स केली आणि आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय संजय सावकारे साहेब आणि त्यांच्या धर्मपत्नीवर अशा आवारच्या भाषेमध्ये त्याने इथे कॉमेंट्स केली. त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टी वरणगाव शहर आणि ग्रामीण वरणगाव तालुका ग्रामीणच्या वतीनं इथे त्या व्यक्तीचा निषेध करतो आणि आदरणीय साहेबांना आम्ही विनंती करतो की अशा माथेफिरू लोकांवर आपण तातडीनं कार्यवाही केली पाहिजे. शेवटी हे कायद्याचं राज्य आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब गृहमंत्री आहे. त्या पद्धतीने जे राज्य चालवत आहे त्या पद्धतीने त्याचा फॉलो आपण जो आहे तो आपण आपल्या स्थानिक पातळीवर केला पाहिजे. हा एक भूषण नामक पाटील व्यक्ती हा झाला, परंतु यापुढे अनेक जे असतील माथेफिरू लोक, कारण की आता व्हॉट्सअप जर कधी पाहिलं साहेब तुम्ही ना की त्याच्या त्याच्या पद्धतीने सोयीनं कॉमेंट चालू राहतात आणि लोकांच्या भावना दुखवत राहतात. त्यावर सुद्धा आपण पोलीस स्टेशन म्हणून वरणगावचे जे सोशल मीडिया असतील त्याच्यावर आपण कडक लक्ष ठेवलं पाहिजे आणि असे जे भविष्यात हे जे प्रकार घडणार आहे ते प्रकार त्या माध्यमातून घडू नये अशाच प्रकारची अपेक्षा आपल्याकडनं इथे व्यक्त करतो. संपूर्ण या परिसराच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे, आमच्या भावनेची दखल घ्या आणि तातडीनं कायद्याचं राज्य काय असते हे त्या माध्यमातून दाखवा आणि अशा माथेफिरूंना त्यांच्यावर कार्यवाही करा, एवढीच तुम्हाला सर्वांच्या वतीने विनंती करतो.